बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सर्वांना सप्रेम नमस्कार. नुकताच आपल्याला महाराष्ट्र राज्य शासनाकडून श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाला वारणा विद्यापीठचं दर्जा मिळालेले आहे. ह्या विद्यापीठात आपली जुनी शैक्षणिक संस्था Tatyasaheb Kore Institute of Engineering and Technology स्वायत्त हे अग्रणी कॉलेज म्हणून दर्जा दिलेले आहे. यासोबत आपली अनुदानित संस्था यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय आणि तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी ह्या दोघी शिक्षण संस्थाला संलग्नित संस्था म्हणून दिलेला आहे दर्जा. ह्या वारणा विद्यापीठ समूह विद्यापीठ स्तरावर एक स्टेट पब्लिक युनिव्हर्सिटी म्हणून दर्जा मिळालेला आहे. हे ना डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी किंवा प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. ह्या विद्यापीठात ॲडमिशन्स महाराष्ट्र CET मार्फतच होणार आहे आणि पाल्यांना राज्य शासनाचं किंवा केंद्र शासनाचं ज्या ज्या सवलत मिळणार आहे सगळी तंतोतंत मिळणार आहे. मुलींचं फ्री शिक्षण असो, SC ST scholarship असो, हा सगळं उपलब्ध असणार आहे. आणि आमची प्राध्यापक इंडस्ट्री तज्ज्ञाबरोबर बसून आपली अभ्यासक्रम तयार केलेली आहे. ह्यामुळं आपलं विद्यापीठात ॲडमिशन घेतलेली मुलं 100% इंडस्ट्री रेडी असणार आहे आणि ह्यांना चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये चांगली चांगली प्लेसमेंटची संधी मिळणार आहे.